राधानगरीतील अंबाबाई ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. मोठ्या रकमेच्या ठेवी ठेवणाऱ्या ठेवीदार आणि पिग्मीधारकांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सहकारी तत्वानुसार जास्तीत जास्त भांडवल उभे करून उद्योजकांना स्वावलंबी करण्याचा पतसंस्थेचा प्रयत्न राहणार असल्याचे व्यवस्थापकांनी सांगितले आहे.
एकूण संस्थेच्या ताळेबंदानुसार आर्थिक स्थिती संस्थेची मार्च अखेर अ, ठेवी आहेत आपल्या अकरा कोटी आठ लाख रुपये. एकूण येणे कर्ज आहे सात कोटी आठ लाख. एकूण संस्थेचं खेळतं भांडवल आहे बारा कोटी ब्याऐंशी लाख. संस्थेचा एकूण निव्वळ नफा आहे चौदा लाख ब्याऐंशी हजार रुपये. संस्थेने चालू वर्षी सर्व सभासदांना बारा टक्के प्रमाणे डिव्हिडंड वाटप जाहीर केले आहे. त्याशिवाय संस्थेकडं नेट बँकिंग सेवा सध्या चालू आहे. त्याद्वारे आपल्या संस्थेकडून पिग्मी ॲपद्वारे पिग्मी गोळा केली जाते. सर्व खातेदारांना N F T R T जीची सेवा आहे. ऑनलाईन पेमेंट आपल्या संस्थेकडे घेतले जाते, संस्थेतून बाहेर पाठवले जाते. तरी सर्व खातेदारांना विनंती आहे की याचा सर्व आपण ह्या सेवेचा लाभ घ्यावा आणि संस्थेकडं अधिक व्यवहार वाढण्याची संधी आम्हाला द्यावी.
यावेळी पतसंस्थेचे संचालक मंडळ, ठेवीदार, पिग्मीधारक आणि सभासद उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.